शेतकरी मित्रांनो, मी कैलास पवार, पवार मुऱ्हा फार्म. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकरी बंधूंची रिक्वेस्ट असते की ब्रिडिंगसाठी मुऱ्हा रेड्या मिळत नाहीत किंवा मुऱ्हा पार्टी चांगली कुठे भेटेल. तर महाराष्ट्रामध्ये टॉपच्या मुऱ्हा पार्ट्या जर तुम्हाला खरेदी करायच्या असतील तर पवार मुऱ्हा फार्मवरती तुम्हाला ह्या रेड्या मिळतील. शेतकरी मित्रांनो, तुम्ही संपर्क करू शकता आणि टॉप क्वालिटीच्या मुऱ्हा रेड्या महाराष्ट्रामध्येच खरेदी करू शकता. खूप छान मुऱ्हा रेड्या आपण तयार करत आहोत. टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत. 4 लाख, 5 लाख, 6 लाखापर्यंतच्या हायेस्ट म्हशी आपल्या फार्मवरती आहेत. 5 लाखापासून 11 लाखापर्यंतचं रेडा आपल्याकडे आहे. मार्केटमध्ये त्याची व्हॅल्यू आज 10-11 लाख रुपयापर्यंत आहे. असा रेडा आपल्याकडे आहे. त्यापासून तयार झालेली ब्रीड आपल्याकडे तयार आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या पण पशुपालकांना महाराष्ट्रामध्ये मुऱ्हा ब्रीडिंग करायची, त्यांचं बजेट लाख रुपयाच्या आसपास आहे, त्यांनी संपर्क करा. धन्यवाद.